Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू असून शेतकऱ्यांना वीज न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देत विरोधकांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन केले.
शेतकऱ्यांना वीज न देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना वीज न देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना वीज न देणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. वीज बिलात सवलत न देणाऱ्या सरकारचा वीज बिलात फसवणूक करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना वीज न देणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना वीज न देणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना वीज न देणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना वीज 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 शेतकऱ्यांना अखंड वीज शेतकऱ्यांना अखंड वीज शेतकऱ्यांना अखंड वीज शेतकऱ्यांना अखंड वीज
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. मिळालीच पाहिजे. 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 मिळालीच पाहिजे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.